नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रियाचा खूप राग अनावर झालेला असतो. तिने सगळ्या घरातल्या वस्तू इकडे तिकडे फेकलेल्या असतात. तेव्हा मात्र आता प्रतिमा तिला शांत करण्यासाठी सांगते. तर त्यानंतर मात्र आता लगेचच रविराज तिच्यावर ओरडतो की इतका वेळ मंडपामध्ये कुठं गेली होती, तुझी काळजी, आपली मुलगी एवढी रडत होती तर. त्यानंतर मात्र आता प्रतिमा म्हणते की ती रडत होती ना म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे. तुम्हाला माहीत नाही, ती एक दिवस रडेल, दोन दिवस रडेल, पण अर्जुनसोबत लग्न झालं असतं तर ती आयुष्यभर रडली असते. तेव्हा मात्र आता प्रिया म्हणते पण मला तर आता जगावंसच वाटत नाही. तेव्हा मात्र प्रतिमा म्हणते असं बोलू नको, मला ते ऐकवत पण नाहीये. दुसरीकडे आता रविराज म्हणतो की सुभेदार आता माझ्यासाठी मेले आहे. हे ऐकून मात्र प्रतिमा आणि आता प्रियाला मोठा धक्का बसतो. पुढे तो म्हणतो आणि पूर्णाजीच्या नावाने तर मी आंघोळच केलेली आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन आणि सायली खूपच खुश असतात. त्यानंतर मात्र आता सायली अर्जुन सर म्हणून आवाज देते तर अर्जुन इग्नोर करतो. त्यानंतर ती म्हणते तुम्ही मला टाळता आहे का? तर तेव्हा तो म्हणतो इथे कोणी अर्जुन सर नाहीये. तर तेव्हा आता ती म्हणते मग कोण आहे इथे? तर मग तो म्हणतो ते तुम्हीच विचार करा. आणि त्यानंतर ती आहो आवाज देते आणि अर्जुन इतका खुश होतो आणि स्टेअरिंगवरचा हात काढतो. त्यामुळे आता सायली खूप घाबरते. मग अर्जुनच्या लक्षात येतं की स्पीड वाढवल्यावर तिला त्रास होतो. त्यामुळे तो म्हणतो सॉरी, मी आता पुढे काळजी घेईल, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी स्पीड वाढवणार नाही, असं म्हणून तो तिची माफी मागू लागतो. त्यानंतर आता यापुढे आपल्यामध्ये कधीही ती प्रिया येणार नाही, आपण कायम सोबत राहू, असं मात्र तो तिला सांगू लागतो. त्यानंतरही तिचा चेहरा पडलेला असतो. त्यामुळे तो तिला विचारतो. ती म्हणते पण घरी आपल्यासाठी काय वाढून ठेवलं असेल या गोष्टीची मला खूप भीती वाटते आहे, खूप काळजी वाटते आहे. तेव्हा तो म्हणतो आपण पुढचं पुढे बघू, आता आपण दोघं एकमेकांच्या सोबत आहे ना, आपण छान संसार करू आणि आपलं प्रेम आता आपल्याला हरू देणार नाही, आता आपल्यामध्ये कोणीच येणार नाही, असं म्हणून ते दोघंही खूपच खुश असतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुननी घराकडे गाडी आणलेली असते आणि तो म्हणतो चला आता आपण आपल्या हक्काच्या घरी जाऊ. इकडे मात्र अर्जुन सायली घरी आलेले असतात. तेवढ्यात मात्र दरवाजावर सगळे सुभेदार त्यांना अडवतात आणि प्रताप म्हणतो या मुलीशी आमचा काही संबंध नाही आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. तेव्हा अर्जुन रागातच सायलीला तिथून घेऊन जातो. सायली यायला नकार देते परंतु तो घेऊन जातो. चला आपण आपला संसार सुरू करू. इतक्यात आता प्रताप त्याला थांबवतो आणि त्याचं सामान आणून देतो. त्यानंतर मात्र पूर्ण आजी दरवाजा बंद करून घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.